रायगडचा गड कोण करणार सर? महायुतीचा पुन्हा वरचष्मा की महाविकास आघाडीची बाजी? सुनील तटकरे हे महायुतीचे तर अनंत गीते हे महाविकास आघाडीचे उमेदवार. रायगड लोकसभा निवडणुकीच्या उमेदवाराची निवड झाल्यापासून रायगड लोकसभेचा परिसर राजकीय खडाजंगीने ढवळून निघाला आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी नाराज मतदारांच्या माध्यमातून झाडल्या जात आहेत, म्हणून रायगड लोकसभेत वातावरण गरम झाल्याचे दिसून येत आहे. माजी खासदार तथा केंद्रीय मंत्री अनंत गीते यांना दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत चार लाख पंचावन्न हजार पाचशे तीस मते मिळाली होती, तर महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना चार लाख शहाऐंशी हजार नऊशे अडुसष्ट मते मिळाली होती. सुनील तटकरे हे एकतीस हजार चारशे अडतीस मतांच्या फरकाने बाजी मारत दिल्लीच्या तख्तापर्यंत मजल मारत लोकसभा सदस्यपदी निवडून येण्याचा बहुमान सुनील तटकरे यांनी मिळवला होता आणि रायगड लोकसभेवर राष्ट्रवादीचा झेंडा डौलाने फडकवला होता. परंतु राज्याच्या राजकारणात मोठमोठे फेरबदल घडल्याने गावागावात, शहरा शहरात मतदार राजा हुशार झाला आहे. ज्यांनी पक्षाची स्थापना केली, छोट्या नेत्याला मोठा केला, जे आधारवड बनले होते त्यांचाच केसांनी गळा कापला आणि दुसऱ्यांच्या पक्षावर प्राबल्य निर्माण करत आपला हक्क गाजवला. शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी पक्ष, या दोन्ही पक्षाच्या पक्षप्रमुखास खोटे नाटे काम करून त्यांनाच बाहेरचा रस्ता दाखवत पक्ष आणि चिन्ह आपल्या नावाचा केलात. हे सर्वश्रुत जनता जाणते आहे, जनता सुज्ञ आहे. परंतु जे विरोधक होते ते समर्थक झाले आणि जे समर्थक होते ते विरोधक बनले. पण आता रायगडचा विकास कोणी केला हा प्रश्न जनतेने विचारल्यास त्यांच्याकडे उत्तर मिळतील का? आणि ते उत्तर मतदानाच्या माध्यमातून मतदार राजा नक्कीच देईन, यात तीळ मात्र शंका ती नाही. पण या गेल्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जे राजकीय वैर होते ते विसरून आता गळाभेट करत सुटले आहेत. गेल्या लोकसभेत गटतट निर्माण केले खरे, पण ते विसरून आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची जय्यत तयारी करत आहेत. पण रायगड लोकसभेत आलेला पूर, महाडमध्ये कोसळलेली इमारत किंवा तळीये येथे पडलेली दरड असेल किंवा सावित्री नदीला आलेला पूर असेल, या नैसर्गिक आपत्तीचा समस्त रायगडकरांना मोठा फटका बसला होता. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते. राहायला घर, परिधान करायला कपडा नव्हता. डोळ्या देखत संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाल्याने रायगडकर निशब्द झाले होते. या संकटकाळी कोणता पक्ष किंवा नेता सावलीसारखा उभा ठाकला आणि कोणी राजकारण केले हे सर्वश्रुत आहे.
पण आता या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे हे तट धरून रायगडचा गड पार करतात की महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते गेल्या पंचवार्षिक निवडणुकीचा पराजित झालेला वचपा काढून महाविकास आघाडीत बाजी मारतात, हे पाहणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. रायगडवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, रायगड.